पितृपक्ष पंधरवाड्याची सुरुवात होताच विविध मार्गावरील प्रवासी संख्या कमी होत असते. विशेषतः ग्रामीण भागातील प्रवासी या दरम्यान जास्त प्रवास करत नाही. त्यामुळे एसटीने विविध मार्गावरील अठ्ठावीस बसच्या सुमारे अठ्याहत्तर फेऱ्या रद्द केल्याची माहिती विभागीय वाहतूक नियंत्रण विभागाकडून देण्यात आली आहे.
आठ सप्टेंबरपासून पितृपक्ष पंधरवाड्याची सुरुवात झाली आहे. याच दरम्यान ग्रामीण भागातील नागरिक विविध कामानिमित्त शहरात येण्याचं मोठ्या प्रमाणात टाळतात. त्यामुळे प्रवाशांच्या संख्येमध्ये घट होत असते. ही बाब लक्षात घेऊन एसटी महामंडळानं ज्या मार्गावर प्रवासी संख्या घटणार आहे त्या महामार्गावरील काही बस सेवा रद्द करण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयानुसार छत्रपती संभाजीनगर विभागातील आठ आगारांमधून विविध मार्गावर धावणाऱ्या अठ्ठावीस बसेसच्या सुमारे अठ्याहत्तर फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत. या बसेस एकवीस सप्टेंबर पर्यंत बंद राहणार आहेत. पितृपक्ष पंधरवाड्यामध्ये दरवर्षी गर्दी कमी असलेल्या मार्गावरील बससेवा रद्द करण्याचा निर्णय घेतला जातो. त्यानुसार हा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान या बसेस दररोज सुमारे अकरा हजार आठशे अकरा किलोमीटर प्रवाशांना सेवा देत होत्या. या रद्द करण्यात आल्यानं दररोज अकरा हजार आठशे अकरा किलोमीटरचा प्रवास रद्द होणार आहे. याचा परिणाम एसटीच्या उत्पन्नावर देखील होणार आहे.